मित्र, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज पाच एप्रिल, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची तीनशे साठ गाड्याची आवक झाली आहे. या सप्ताहातील ही सर्वाधिक मोठी आवक दिसून आलेली आहे. तर मित्र हो, आज आपण काबाड कष्ट करून आणलेल्या या कांद्याला आपल्या उत्पादन खर्चा इतकं तरी मूल्य मिळते का, हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गोल्टी आहे, गोल्टी.
बारह सौ बारह सौ लिखाने के हाँ पाँच सौ पचास, पाँच सौ पचास, छह सौ, छह सौ रुपये पच्चीस, छह सौ पचास, पंच्याहत्तर,
बारीक गोल्टीचा निलाव चालू आहे, एकदम बारीक
सात सौ.
बारीक गोल्टीला बऱ्यापैकी तीन नंबर माल आहे. फकडी आहे, फकडीचा निलाव पहा.
पाँच सौ पचास, पाँच सौ पचास जान दे, पाँच सौ पंच्याहत्तर, छह सौ छह सौ पच्चीस, छह सौ पच्चीस,
सोळाशे पंचवीसने गेले फकडी.
पौने तेरह पौने तेरह, पौने तेरह जान क्या अन्ना जान क्या पौने तेरहशे रुपये करा वी एस आर.
बऱ्यापैकी गोल्टी पावणे तेराशेने गेलेले.
हाँ ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये. काय रे कोणा हे उघडे वगैरे
ग्याराशे गोल्टी चांगली आहे, गरवेची गोल्टी आहे, ग्याराशेवर येऊन थांबलेली आहे.
यम्मा साडेबारा, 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 साडेबारा चोरबाय, साडेबारा चोरबाय, साडेबारा
साडेबारा. मित्र, यामध्ये थोडासा लागड कांदा असल्यामुळे साडेबाराने गेलेला आहे.
कोण आहे? साडेसात, साडेसात सौ रुपये गेले बघा.
साडेसातशेने गेलेली आहे गोल्टी, एकदम ओली आहे गोल्टी, ओली आहे, ही साडेसातशे रुपयाने गेलेली आहे.
चौदा,
लाल कांदा आहे, मोठा आहे, पावणे चौदा चालू आहे निलाव.
पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा सौ रुपये, चौदा सौ रुपये, चौदा सौ रुपये, साडे चौदा,
साडे चौदा.
साडे चौदा सौ रुपये.
नमस्कार शेतकरी राजे, काय आज कसा दर चालू आहे?
नमस्कार नमस्कार. दर चौदा पंधरा, चौदा पंधराशे, एक नंबर चौदा पंधराशे, चौदा पंधराशे रुपये.
बर, किती आणलाय माल आज?
शंभर गोण्या द्या.
शंभर गोण आहेत. अजून निलाव झाला नाही का?
नाही झाला अजून.
बर, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, अपेक्षा भरपूर आहे मला, पण काय रेट वाढ नाही.
बर बर सध्या सर्वसाधारण चौदा पंधराशे दर आहे.
हं,
बरं, असा जर दर भेटला तर तुम्हाला परवडते का कांदा?
काय नाही परवडत, काय परवडत नाही.
परवडत नाही. बरं, मग एवढं म्हणजे काय कष्ट पडते कांद्याला सांगू शकाल का?
भरपूर कष्ट आहे पण इन्कमच तेवढा नाही.
हां, मग सरकारनं काय केलं पाहिजे नेमकं?
सरकारनं आता काय रेट वाढवला पाहिजे ना तेवढं, बाकीचं काय नाही.
निर्यात शुल्क तर हटवलंय, पण तरी सुद्धा रेट वाढलेले दिसत नाही.
हा, रेट वाढलेला दिसत नाही, तरी पण रेट वाढलेला दिसत नाही.
बर, मग तुम्ही आता यापूर्वी पावसाळी कांदा लावला होता का?
लावलं नाही नाही
नव्हता लावला, फक्त उन्हाळीच.
फक्त होणार.
बर, तुमचं नाव काय?
विक्रम भारत भोसले,
मुक्काम पोस्ट?
पेनूर, तालुका मोहोळ.
बर, किती एकर आहे क्षेत्र आपल्याकडं?
पाच एकर आहे.
बर, काय काय आता पाच एकरामध्ये?
झेंडू आहे, कांदा आहे, गुलाब आहे.
बर, मग या पाच एकरातनं तुम्हाला पुरेसं उत्पन्न भेटते का दरवर्षी?
भेट भेटते की.
भेटते का?
हां, भेट.
किती उत्पन्न भेटते दरवर्षी तुम्हाला पाच एकरामधून?
पाच एकर म्हणजे काय एक तीन साडेतीन लाख रुपये मिळते की.
तीन एक लाख. मग तुमचा घर खर्च, मुलांचं शिक्षण असेल, तुमचं अजून लग्न झालंय की नाही?
झाले की.
मग तीन लाखामध्ये सगळं तुमचं शेतीचं ते कसं भागतं मग?
करा हे हलका म्हणलं लागतो ना, काय काम.
कामाला पण जात आहे.
हां,
बर, किती हजेरी तुमच्याकडं?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये हजेरी आहे. मग त्याच्यामुळं पाच एकरामध्ये कोण कोण राबतंय मग?
आई वडील आहेत, भाऊ आहे, वहिनी आहे, बायको आहे माझी.
म्हणजे सगळे एकत्र कुटुंब असल्यामुळं तुम्हाला सध्या शेती बरी वाटते?
परवडते परवडते. हां,
हां, परवडते शेती.
परवडते.
कसं वाटतंय म्हणजे नोकरीपेक्षा शेती बरी आहे का कसं?
नोकरी शेती बरी आहे, पण डोकं लावून करायला पाहिजे ते.
डोकं लावून केलं पाहिजे.
डोक्याने केलं पाहिजे.
तुम्ही जोड व्यवसाय काय काय करताय?
एवढे व्यवसाय माळवा असते गा शेतातलं.
हां, माळवं वगैरे करताय.
माळ हां, माळवा.
काय माळव्यामध्ये काय करता?
गवारी आहे, भेंडी आहे, टमाटे आहे ते.
हे सगळं कोण होलसेलमध्ये विकतं का?
होल होलसेलमध्ये गावाकडे बाजारामध्ये बसून.
हां, बाजारामध्ये म्हणजे स्वतः विकता तुम्ही?
हा हां, स्वतः विकतो. हां, मी स्वतः विकतो.
कोण विकतं? बर बर, म्हणजे अतिशय तुम्ही कष्टातून ना तुमचं प्रवास चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शेतामध्ये चार पैसे राहत आहेत. तर मित्र, हे होते पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी की त्यांनी मिश्र पिकं घेऊन शेती व्यवसायातूनच आपलं जीवन यशस्वी होत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नमस्कार. एक नंबर कांदा आहे. कसा गेला मामा कांदा?
सतराशे.
सतराशे रुपये.
चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, या देखा साढ़े चौदह सौ, साढ़े चौदह सौ रुपये, पूरे पंद्रह सौ रुपये, या देखा पंद्रह सौ एक दो बार दो बार.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आज किती आणला होता कांदा?
एकशे दहा.
एकशे दहा पाकिट.
हां.
आपलं पूर्ण नाव काय आहे?
भारत बलभीम जमदाडे,
मुक्काम पोस्ट,
मुक्काम पोस्ट पानगाव,
तालुका बार्शी, नाही सोलापूर जिल्ह्यातलंच आहे.
बार्शी. हां.
आज किती प्रकारच्या निवडी केल्या होत्या? म्हणजे वक्कल एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं?
सहा केले त्यांनी निवडून, सहा वकली होती, सहा.
बर, एक नंबरला काय रेट भेटला?
एक नंबरला मी मिळाला तर सोळाशेवर गेलता, पण साडे सोळाशेवर, पर पुन्हा त्यांनी ते निवड नाही म्हणून पुन्हा आला पंधराशेवर.
म्हणजे तुम्ही निवड करताना थोडं मिक्स माल भरला, बारीक मोठा, त्यामुळं साडे सोळाशेचा निलाव पंधराशेवर आला.
चूक झाले. हां, चूक बोल झाली, चूक पंधराशेवर गेला. हां,
किती बॅगा होत्या त्याच्या?
त्या होते साठ साठ साठ.
एक नंबर हा साठ बॅगा होत्या. मग निवडीचं काय तुम्हाला किती फटका बसलाय आता आज?
आज फटका चांगला सात आठ हजारला बसला, आठ नऊ हजारला.
हा, तर निवड करताना आता यापुढे तरी किमान स्वतः लक्ष घाला. दोन नंबरला काय रेट भेटला?
दोन नंबरला तेराशे,
तेराशे. तीन नंबरला
तीन नंबरला अकराशे, ते तेराशे मिळाला, तेराशे.
तेराशेच भेटला का?
आणि चार नंबरला आठशे,
हां, पाच नंबरला?
पाच नंबरला पाचशे पाचशे.
हां, सहा नंबरलाही पाचशे.
हो.
हां, काय वाटते सध्या जो हा मार्केटमध्ये दर आहे तो शेतकऱ्याला परवडतोय का?
नाही परवडत.
नाही परवडत. एकरी तुम्ही किती बॅगा काढताय
एक बॅगा चालले दोनशे.
शंभर, सव्वाशे, दोनशे, अडीचशे,
हां,
सरासरी? दीडशे, दोनशे,
सरासरी दीड दोनशे
सरासरी.
दीडशे.
हो,
दीडशे.
उन्हाळी कांद्याला आवरेज जास्त असते म्हणतात.
आहेत मग निघाला की आमचा आता दोनशेचं सव्वा दोनशे.
आणि पेरलेला कांदा आहे, लागण नाही, लागणला जास्त निघते.
हा
हां, पेरलेला आहे.
असं माहिती आहे का, लागणला कांदा जास्त निघते.
हा
हे पेरलेलं आहे.
हा हा
पेरल्यामध्ये वापनाचे थोडंफार बी रोप करपत येते यामध्ये.
ह्याला कोणी पेरलेला माहित नाही ह्याला.
हा उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा फटका बसतोय.
उन्हाळ्यामध्ये सर हां उष्णतेचा फटका बसते,
हां,
हा,
रोप करपत आहे, त्यामुळे जरा आवरेज कमी निघते.
आवरेज कमी निघते. मग एकरी मामा एकरी खर्च किती आहे हो कांद्याचा?
एकरी खर्च आहे की तीस हजार.
तीस हजार पर्यंत.
फक्त? अहो तीस हजार तर एक एकर रान नीट करायला दहा हजार रुपये लागतात की.
नव नव निसता
नाही नाही, फक्त औषध आणि बी
संपूर्ण हा बघा, मशागत आली त्याच्यामध्ये, लागवड
मशागत वेगळं
संपूर्ण मग
आली, बियाणं आलं, काढणीचा खर्च आला.
मग चाळीस चाळीस हजार येतो मग.
चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च आहे.
हा,
बर, फक्त मग सरासरी समजा दोनशे गोणी जर निघाली तर एक एक सहाशे रुपयाला जर एक गोणी पकडली तर किती किती पैसे होते?
हां,
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. पण ते आता सध्या परवडे ना ना हे कुठं आ, क्विंटल आता एक क्विंटल पाचशे रुपये घ्या.
मग हां, तुमचं तुमचं काय नाव?
माझं नाव महबूब खाजबी शेख, औजाई रोडे.
मुक्काम पोस्ट? हां
हं. माझं पाऊण एकर रान होतं.
हां
पाऊण एकर रानामध्ये मी आता अठ्ठ्याऐंशी पाकिट आणलो.
हां
अजून पन्नास ते साठ पाकिट आहे शेतामध्ये.
हां. काय रेट भेटला आज?
आज मला पावणे चौदाशे एक नंबर भेटलं, पंचेचाळीसचं वक्कल होतं.
हां
अजून दोन नंबरला साडेबाराशे भेटलं, ते सतरा पाकिटचं वक्कल होतं.
हां
आणि तीन नंबर नऊ, चार नंबर नऊ आणि ते बाकीचे चार फा फाकळी होतं.
हां हां.
एक बाराशे, एक पावणे चा पावणे चौदाशे.
बरं, हा या रेटनं शेतकऱ्याला कांदा परवडतं?
नाही, सध्या तर पोझिशनमध्ये परवडत नाही, परवडत नाही.
परवडत नाही.
बायाची मजुरी आहे तीनशे रुपये कापणं.
हां हां.
हं. आणि हे माल कसा माहिती का, उन्हामध्ये टाकता येत नाही, त्याच्यामुळे सवलीत वाळायला पाहिजे.
मग हां, सावलीत वाळवायला पाहिजे. हां
मग ते शेतातून उ- उचलून सवलीमध्ये आणायला पाहिजे त्याला.
हां
मग तिथून त्याची कापण, निवड, छाटणी ते वेगळा खर्च.
हां हां
त्यामुळे सध्या आणि पस्तीसशे चाळीस पा रुपये पाकिटला आहे गाडीला.
हां हां हां.
हं, त्याचं ते खर्च.
गोणीला पस्तीस रुपये नव्या गोणीला.
हां, पस्तीस. हां, ते कसं आहे, चाळीस किलोमीटरला बी पस्तीसच आहे आणि वीस किलोमीटरला बी पस्तीसच आहे.
त्यामुळं हां हां हां.
हं, त्याच्यामुळे सध्या परवडत नाही ते. असं
शेतीचा धंदा सध्या धोक्यात आला यार.
धोक्यात काय ते आता उगं ते म्हणजे कसं एक नाद आहे, एक नाद, एक शोक नाही करायचा आहे, पैसे कमवण्यासाठी नाही.
शेती आता हां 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 हां.
ते लोक कसं मटक्याचा नाद राहते, दारूचा नाद राहते ना, त्याला हे आम्हाला शेतकरी तसा एक नाद आहे.
तसाच शेतीचा एक नाद आहे, नाद शेतीचा.
ते कर्ज तर कर्ज काढून बी करावं, नाही काढून बी करावं, पण शेती करावं हे करावं.
किती एकर क्षेत्र आहे आपल्याकडं?
माझं सहा एकर क्षेत्र आहे.
सहा एकर. तर सहा एकरामध्ये सध्या काय काय आहे?
मी नोव्हेंबरमध्ये दोन एकर कांदा होता, त्या टायमाला रेट भेटला चांगला, चार हजार सातशेपर्यंत गेला हायस्ट रेट.
हां, किती भेटला? किती दोन एकरामध्ये गोण्या निघाले?
आता साडेतीनशे गुन्हे निघाले सडली आले.
किती पैसे झाले मग?
सतराशे गेला ते.
हां,
माझं इथं एन एन डी कडचं चार हजार सातशेने गेला माल माझा.
दोन एकरात पावसाळी कांद्याचं किती पैसे झाले मग?
पावसाळी बघा मला अं, पावणे दोन ला- अं, सव्वा दोन लाख रुपये पदरात पडले.
हां,
बाकीचं माझं माल सडलेलं आहे, सडला माल होत नाही.
सडला. आणि मग खर्च किती झाला होता सांगा बरं
त्याला प साठ हजार रुपये खर्च लागतात, फवारणी जास्त लागते.
दोन एकराला?
हां, दोन हजार फवारणी जास्त होते आणि तीन तीन खुरपण लागतात त्याला कंपल्सरी.
हां, मग काय किती राहिले तुम्हाला? हां, फक्त तुम्हाला म्हणजे एक रोजगार तर राहिला का सगळ्या घरातल्या लोकांचा मिळून?
आता सध्या रोजगारलाच भरते, रोजगार, औषधं, अजून टेम्पो भाडा.
हां हां हां.
हं, हमला का नाही आणि सावकार हुडकावच कुणीकडे तर जाऊन. ही अशी परिस्थिती.
अजून शेतामध्ये कांदा सोडून काय करता?
शेतात कांदा सोडून आता सध्या एक अर्धा एकर कोथिंबीर आहे, ऊस आहे एक एकर आहे.
हां हां
अं, मग बाकीचं आता मशागत करून ठेवले तुरीसाठी आणि आता नवीन जून जुलैमध्ये आणि कांद्यासाठी त्याला मशागत करावी, मशागत करून ठेवले.
हां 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 हां. सहा एकरामधून तुमच्या कुटुंबाला जे खर्च आहे वर्षाचा, तुमचा मुलांची शिक्षण, बाकी दवाखाना किंवा जे काही आपल्याला लागतंय ते या सहा एकरामधून तुम्हाला भेटतं का?
मी आता हां हां हम्म.
म्हणजे उत्पादन भेटतं का तुम्हाला?
भेटते म्हणजे कसं आहे, भेटलं म्हणजे कसं साहेब सध्या माहिती आहे का, परिस्थिती पीक पाण्याला जरा योग्य रेट भेटलं तर भागतंय.
हां हां
मग कुठल्या पिकाला रेट भेटते, कुठल्या पिकाला रेट भेटत नाही.
हां
आता का ऊस आहे, अठरा अठरा महिने, नऊ नऊ महिने, एकोणीस महिने ऊ- त्याचं बिल भेटत नाही ऊस जाऊन सुद्धा. आता आमचं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये ऊस गेले, अजून त्याचं बिल नाही.
हां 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 हां
मग ते आता ते भांडवल गुंतलं ना तिथं थोडं, मग ते पैसे आता घरला दवाखाना म्हणा, लगीन आहे, कार्यक्रम आहे, मग सावकारी हुडकूनच करावं की ते आलं म्हणजे उचलून त्यांना द्यावं.
हां हां. म्हणजे अ, सध्या अ, शेतीचा धंदा हा आपल्या हातात राहिलेला नाही.
नाही नाही, शेती धान निसर्ग.
हां. तर शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा अ, काही वक्कला अ, सोळाशे, साडे सोळाशे, साडेसतराशेपर्यंत गेलेला आहे. मात्र सरासरी अ, कांद्याचा रेट मोठ्या कांद्याला अ, पंधराशे अ, रुपयेच दिसून आलेला आहे. गोलटा गोलटीचा रेट तीनशे रुपयापासून ते अ, बाराशे रुपयापर्यंत अ, दिसून आलेला आहे. तर मिडियम कांद्याला तेराशे, चौदाशे असा रेट दिसून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत केंद्र सरकार अ, शेतीचं आयात निर्यात धोरण कायमस्वरूपी शिथिल करत नाही तोपर्यंत अ, शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचा मोबदला मिळणार नाही, हे मात्र नक्की आहे. नमस्कार.